नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. लोह्यात धनमुद्रा अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीने काढण्यात आलेल्या 2026च्या दिनदर्शिकेचे विमोचन लोहा पोलीस उपनिरीक्षक श्री पांचाळ साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धनमुद्रा अर्बन को सोसायटीच्या वतीने व्यापारी, शेतकरी, ग्राहक यांच्या सेवेसाठी संस्थेचे अध्यक्ष श्री बालाजीराव माधवराव पांडागळे साहेब, संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक श्री निरंजन वझिराबादकर साहेब, मुख्य शाखा व्यवस्थापक श्री मनोज लंगडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 2026ची उत्कृष्ट दिनदर्शिका काढण्यात आली. सदरील दिनदर्शिकेचे विमोचन लोहा येथील धनमुद्रा अर्बनच्या शाखेत दिनांक 27 डिसेंबर रोजी लोहा पोलीस उपनिरीक्षक श्री पांचाळ साहेब आणि संतोष पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धनमुद्रा अर्बन लोहा शाखेचे दैनिक ठेव प्रतिनिधी, ठेवीदार, कर्जदार, सभासद आणि पत्रकार बांधव आदी उपस्थित होते. तर उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार बांधव, ठेवीदार सह सर्व मित्रपरिवारांचे आभार लोहा शाखेचे एकनाथराव विश्वासराव यांनी केले. अशाच नवीन अपडेटसाठी आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह या यूट्यूब चॅनलला नक्कीच फॉलो करा.